सिल्लोड प्रतिनिधी दी पूर्णांक एकवीस शतांश कृषी उत्पन्न बाजार समिती सिल्लोड सोयगाव संचालक मंडळाच्या होऊ घातलेल्या निवडणुकीच्या अनुषंगाने जय श्रीराम शेतकरी सहकार विकास पॅनलच्या प्रचाराचा शुभारंभ राज्याचे पणन व अल्पसंख्याक विकास मंत्री ना. अब्दुल सत्तार यांच्या हस्ते सिल्लोड येथील श्री म्हसोबा महाराज संस्थान, श्रीराम मंदिर सिल्लोड, धोत्रा येथील श्री सिद्धेश्वर महाराज मंदिर तसेच श्री क्षेत्र मुर्डेश्वर संस्थान केळगाव येथे प्रचार नारळ फोडून करण्यात आला. प्रचार नारळाच्या शुभारंभ प्रसंगी उपस्थित मतदार बांधवांची प्रचंड संख्येने उपस्थिती होती. यावेळी श्री मुर्डेश्वर संस्थान येथील श्रीराम मंदिर जवळील सभागृहात आयोजित प्रचार सभेला ना. अब्दुल सत्तार यांनी संबोधित केले. यावेळी ना. अब्दुल सत्तार यांनी जय श्रीराम शेतकरी सहकार विकास पॅनलच्या उमेदवारांना कपबशी या निशाणीवर मतदान करून प्रचंड मतांनी विजयी करण्याचे आवाहन केले. जय श्रीराम शेतकरी सहकार विकास पॅनलचे सर्वच उमेदवार हे बाजार समितीच्या विकासासाठी कमी पडणार नाही अशी ग्वाही देत बाजार समितीच्या सर्वांगीण विकासासाठी तसेच सिल्लोड सोयगाव कृषी उत्पन्न बाजार समितीला राज्यातील अग्रगण्य बाजार समितीचा दर्जा प्राप्त करून देण्यासाठी पॅनलच्या कपबशी निशाणीवर शिक्का मारून विजयी करण्याचे आवाहन ना. अब्दुल सत्तार यांनी केले. यावेळी जिल्हा बँकेचे चेअरमन अर्जुन पा. गाढे, शिवसेना तालुका प्रमुख देविदास पा. लोखंडे, माजी जी प अध्यक्ष श्रीराम पा. महाजन, नगराध्यक्षा श्रीमती राजश्री निकम, राजेंद्र ठोंबरे, प्रताप प्रसाद, शिवसेना महिला आघाडीच्या दुर्गाबाई पवार, नगरसेविका शकुंतलाबाई बनसोड, महिला आघाडीच्या मेघा शाह, सुमानबाई तांगडे, शिवसेना उपजिल्हाप्रमुख किशोर अग्रवाल, जय श्रीराम शेतकरी सहकार विकास पॅनलचे उमेदवार काळे प्रभाकर दयाळराव, गव्हाणे दामोदरी रामराव, चिंचपुरे जयराम आनंदा, तायडे केशवराव यादवराव, पाटणी सुनील सुंदरलाल, शिंदे अरुण विकणराव, साळवे श्रीरंग आनंदराव, मोरे अनुसयाबाई कौतिकराव, रहाटे शालिनी नानासाहेब, सहारे नंदकिशोर विठ्ठलराव, ताठे सतीश हरिदास, चव्हाण दारासिंग बंडू, दाभाडे विश्वास संपत, राऊत संदीप एकनाथ, पाडळे राजाराम म्हातारजी, लाठी रमेश मदनलाल, लोखंडे भावराव पाराजी, शेख जावेद शेख जहीर यांच्यासह नगरसेवक सुधाकर पाटील, प्रशांत क्षीरसागर, विठ्ठल सपकाळ, शेख सलीम हुसेन, जितू आरके, राजू गौर, डॉक्टर संजय जामकर, हनीफ मुलतानी, विशाल जाधव, मारुती वराडे, संजय आरके, गोपीचंद जाधव, अक्षय मगर, गौरव सहारे, आशिष कटारिया यांच्यासह सिल्लोड सोयगाव तालुक्यातील मतदार बांधवांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
ते सन्माननीय गव्हाणे दामोदरराव रामराव यांची ही निशाणी कपशी आहे. सर्वांची निशाणी आपली कपशी आहे. म्हणून आपल्याला रोज चहा पिताना सकाळ, संध्याकाळ, दुपार त्याचा उपयोग करून घ्यावा लागतो. ती कपशी आपली निशाणी आहे.
प्रशांतजी, अर्जुन पाटील गाडे, देवदास पाटील लोखंडे, रमेश पाटील साळवे, श्रीराम पाटील महाजन, दुर्गाताई पवार, सुमनताई तागडे, त्याचप्रमाणे सुधाकर पाटील, डॉक्टर संजयजी जामकर, विशेषतः प्रशांतजी क्षीरसागर, राजू गौर, नारायणजी पेंटर, गोपीचंदजी जाधव आणि विशाल जाधव. प्राण प्रतिष्ठा बावीस तारखेला आहे. अठ्ठावीस तारखेला तुम्हाला मला गुलाल उधळायचा आहे आणि ते श्रीरामाच्या नावाने.
नामदार अब्दुल सत्तार साहेबांचा.
मी अनेक संघर्ष पाहिले, अनेक संकट पाहिली, परंतु पहिल्यांदा असं वाटतंय की राजकारणामध्ये आपल्याला मानणारे, आपल्याला आशीर्वाद देणारे, आपल्यासाठी मदत करणारे हे जे मावळे समोर बसल्यानंतर माझ्यासारख्या कार्यकर्त्याची छाती आपोआप हेच मावळे यांच्या हातामध्ये पूर्ण ताकद आहे, पूर्ण शक्ती आहे.